नमस्कार मित्रांनो, अखेर या 2 जिल्ह्यात नुकसान भरपाई मदत मंजूर झालेली आहे. नांदेड आणि संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि अतिवृष्टी nuksan bharpai update. Nanded व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे दावे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट प्राप्त झालेले आहेत. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी आणि दीर्घकाळ कोरडे पडल्यामुळे 93 महसुली तुकड्यांवरील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. जिल्हा प्रशासनाने यापूर्वी पीक विमा योजनेअंतर्गत 25% दाव्यांच्या वितरणासाठी नोटिसा बजावल्या होत्या. त्यानुसार नांदेडच्या शेतकऱ्यांसाठी 285 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला. तथापि 130 कोटींचे अंशतः वितरण झाल्यानंतर पोर्टलवरही काही तांत्रिक समस्यांमुळे पुढील देयके थांबवण्यात आलेले आहे. तांत्रिक अडचणी दूर करून लवकरच संपूर्ण मंजूर रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे, असे आता नांदेड जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केलेले आहे. प्रलंबित दावे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील, असे आश्वासन पीक विमा कंपनीने दिले आहे. संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टी मदत योजनेअंतर्गत 70,000हून अधिक शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र घोषित करण्यात आलेले आहेत. प्रशासनाने लाभार्थी यादी ऑनलाईन प्रसिद्ध केलेली आहे. सूचीबद्ध शेतकऱ्यांनी त्यांची KYC औपचारिकरित्या ई सेवा केंद्रावर पूर्ण करणे आवश्यक आहे. पडताळणीनंतर निधी उपलब्धतेच्या आधारावर मंजूर नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. शेतकरी त्यांच्या युनिक ID क्रमांक टाकून त्यांच्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. त्यांनी आधार, मोबाईल क्रमांक, बँक खाते, जमिनीची नोंदी आणि पिकांचे नुकसान यासारख्या सर्व तपशील अचूक असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. पोर्टलवर तक्रारी म्हणून कोणतीही विसंगती नोंदवली जाऊ शकते. KYC पूर्ण झाल्यानंतरच नुकसान भरपाई बँक खात्यामध्ये वितरित केली जाईल. पीक विमा आणि अतिवृष्टी भरपाईची माहिती बाधित शेतकऱ्यांना आवश्यक पाठपुरावा करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.